29 जुलैपासून तलाठी मंडळ अधिकारी जाणार सामूहिक रजेवर. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केले धरणे आंदोलन. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून विभागीय कार्यालयाकडे पाठवण्यात आलेला तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांच्या बदलीचा प्रस्ताव रद्द करण्यात यावा आणि जिल्हास्तरीय आस्थापना रद्द करण्यात यावी या मागणीसाठी तलाठी मंडळ अधिकारी जिल्हाभरात आंदोलन करीत आहेत. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व कर्मचाऱ्यांनी एक दिवसीय धरणे आंदोलन केले. तर मागण्या मंजूर न झाल्यास 29 जुलै रोजीपासून मंडळ अधिकारी आणि तलाठी सामूहिक रजेवर जाणार आहेत.
मी विजेंद्र धोंडगे, जिल्हाध्यक्ष, तलाठी संघ, जिल्हा बुलढाणा. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या प्रशासकीय तसंच विनंतीच्या बदल्या याच्या अन्यायाविरोधात झालेल्या बदल्या विरोधात मी आंदोलन करत आहोत. तसेच जिल्हास्तरीवर आमची जी आस्थापना आलेली आहे ती रद्द करण्यासाठी आणि इतर मागणीसाठी आम्ही आंदोलन करत आहोत.
पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची पुढची भूमिका उद्यापासून DSC जमा करून दिनांक 29 पासून आम्ही सामूहिक रजेवर जाणार आहोत.